खरं पाहिलं तर भाजपने खूप मोठं नुकसान हे महाराष्ट्राचं, काँग्रेसचं आणि संग्राम थोपटे साहेबांचं केलेलं आहे. विधानसभेचा अध्यक्ष संग्राम थोपटे साहेबांना करण्याचा निर्णय झाला होता, मात्र देवेंद्र फडणवीसांनी कुटील डाव रचला आणि झरीतले शुक्राचार्य बनले आणि ती संधी तेव्हा त्यांना ही मिळू दिली नाही. पन्नास खोके एकदम ओकेचा विषय असेल किंवा गद्दारीसारखे जे विषय त्याच वेळेस आले, या सर्व विषयांना जे पेव फुटलं हे त्यामुळेच फुटलं आणि या सर्वांच्या मागे देवेंद्र फडणवीस जे होते.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर मोरे, NavaRashtraच्या डिजिटलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत मनमोकळ्या बातचीत करण्यासाठी आहेत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ सर. सर, तुमचं NavaRashtraमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर, नुकतंच तुम्ही आज काँग्रेसमध्ये प्रदेशाध्यक्ष होऊन काही महिने झालेले आहेत, परंतु बडे नेते काँग्रेसमधून इतर पक्षामध्ये जाताना आपल्याला पाहायला मिळते. हे कुठंतरी रोखण्यासाठी तुमचे कसे प्रयत्न सुरू आहेत?
नुकत्याच निवडणुका संपन्न झाल्या, आता साडेचार वर्ष या निवडणुका नाही आणि या दरम्यानचा काळ हा संघर्षाचा काळ आहे, वैचारिक स्वरूपाचं काम करण्याचा काळ आहे आणि या काळामध्ये वाट बघण्याची बऱ्याच जणांची ही तेवढी मानसिकता त्यांची नाही. त्याकरता दुर्दैवाने काही लोक पक्ष सोडून जात आहेत, तर काही लोक जे आहेत ते मुळातच संधी साधू आहेत. त्यामुळे जिधर बम उधर हम या तत्त्वज्ञानानुसारही बरेचसे लोक हे या झाडावरून त्या झाडावर उडी मारण्याचे प्रकार आपल्याला आढळून येतात.
आता नुकतंच एक मोठी बातमी समोर आली आहे की काँग्रेसचे नेते थोपटे हे काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार आहेत, काय सांगाल याबद्दल?
त्यांनी तशा प्रकारचा निर्णय घेऊ नये, कारण थोपटे परिवार जो आहे हा एक संघर्षशील आणि काँग्रेसचा निष्ठावान परिवार ही त्यांची ओळख आहे. अनंतरावजी थोपटे साहेब हे एक खंबीर नेतृत्व आहे आणि त्या खंबीर नेतृत्वाने खूप वर्ष काँग्रेसच्या सोबत काम केलेलं आहे. त्यामुळे अशा परिवारांनी काँग्रेससोबतच राहावं ही आमची एक स्वाभाविक स्वरूपाची ही अपेक्षा आहे. खरं पाहिलं तर भाजपने खूप मोठं नुकसान हे महाराष्ट्राचं, काँग्रेसचं आणि संग्राम थोपटे साहेबांचं केलेलं आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीनं विधानसभेचा अध्यक्ष संग्राम थोपटे साहेबांना करण्याचा निर्णय झाला होता, मात्र देवेंद्र फडणवीसांनी कुटील डाव रचला आणि झरीतले शुक्राचार्य बनले आणि ती संधी तेव्हा त्यांना ही मिळू दिली नाही आणि ती संधी न मिळाल्यामुळे त्यांच्यासारखं एक नेतृत्व हे महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहाचं नेतृत्व करण्याच्या अनुषंगाने कुठेतरी त्यावेळेस थांबलं आणि नंतर पक्षाची फोडाफोडी असो किंवा एकं एकंदर झालेला जो काही सगळा खेळ आहे, पन्नास खोके एकदम ओकेचा विषय असेल किंवा गद्दारीसारखे जे विषय त्याच वेळेस आले, या सर्व विषयांना जे पेव फुटलं हे त्यामुळेच फुटलं आणि या सर्वांच्या मागे देवेंद्र फडणवीस जे होते आणि आता त्यांच्याच नादी लागून जर कुठले नेते जर चुकीचा निर्णय घेत असतील तर ते तो दुःखद आणि दुर्दैवी आहे. त्यामुळे संग्राम थोपटे साहेबांनी संयमाने घ्यावं आणि एक चांगलं नेतृत्व आहे, त्यांनी काँग्रेस पक्षासोबत राहावं ही माझी अपेक्षा वजा विनंती त्यांना राहणार आहे.
नाना पटोले प्रदेशाध्यक्ष असताना त्यांनी लोकसभेला मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीला यश मिळवण्यात मोठा त्यांचा वाटा आहे, परंतु गेल्या काही महिन्यापासून तुमच्याकडे पद आलेलं आहे प्रदेश प्रदेशाध्यक्षपद. तुमच्यासमोर आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं मोठं आव्हान आहे. कशी तयारी सुरू आहे? काँग्रेस पक्षाच्या तर्फे यशस्वीकडे वाटचाल देण्यासाठी कसे प्रयत्न सुरू आहेत?
आम्ही एक जबाबदार विरोधी पक्ष या नात्यानं जोरकस पद्धतीने आमचे प्रयत्न हे सुरू केलेले आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लोक निश्चित हे महायुतीच्या विरोधात मतदान करतील, किंबहुना काँग्रेसही मोठ्या प्रमाणावर आता ॲक्शनवर आलेली आहे. आमचंही आम्ही पुनर्रचना आणि सर्व पक्षबांधणी जोरात करत आहोत. हे जरी असलं तरी काळ आता दाखवेल की त्यामध्ये आम्ही किती पुढे जाऊ शकतो. मात्र आज जी महायुती सत्तेत बसलेली यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर जनतेमध्ये रोष आपल्याला आढळून येतो. मात्र मुळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या सरकारला घ्यायच्या नाहीत, कारण सत्तेचं केंद्रीकरण झालं पाहिजे त्यांचं धोरण आहे. त्र्याहत्तरावी आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती कशासाठी झाली होती, तर सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं म्हणून झाली होती. कारण एवढा मोठा आपला देश आहे, आठ हजार शहर आहेत, सहा लाख खेडी आहेत आणि एकूण एक कोटी चाळीस एक एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आहे. एवढ्यांचं प्रतिनिधित्व केवळ चार हजार दोनशे पन्नास आमदार आणि साडेसातशे खासदार हे पाच हजार लोक प्रतिनिधित्व करू शकत नाही. म्हणून अधिकचे अतिरिक्त पदाधिकारी लोकप्रतिनिधी म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेकडे बघितलं गेलं. मात्र यांनी ही सगळी प्रक्रियाच बंद पाडली. आता लोकांना नगरसेवक होता याचाही विसर पडला आहे, कुठे महापौर होता, कुठे नगराध्यक्ष आपल्या गावाचा होता हे माहीत नाही, पंचायत समिती सभापती होते, जिल्हा परिषद अध्यक्ष होते हेही विसरले. आणि याचं कारण काय, तर सगळी सत्ता ही एकवटून भाजपला ठेवायची आहे. देशाची सर्व सत्ता ही मोदीजी आणि शहांना हवी आहे, तर महाराष्ट्राची सर्व सत्ता ही देवेंद्रजींना त्यांच्या जॅकेटमध्ये ही ठेवायची आहे. मुंबईमध्ये निर्णय केवळ तीन लोक घेतात, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, त्याच्यातही बराच ताणतणाव असल्याचं निदर्शनास येतं. मग आता मंत्रिमंडळ करेल काय, तर आता सर्व मंत्र्यांना जिल्हे, जशी पुरातन जागीरदारी पद्धती होती की जा आणि त्या जिल्ह्याची जागीर तुला, त्यामुळे तिथे स्थानिक स्वराज्य संस्था नसेल तरच पालकमंत्र्यांना ती जागीर आहे असा कुठेतरी फील होईल. त्यामुळे हा एकच म्हणजे सगळं सेंट्रलायझेशन ऑफ the power या सूत्रानुसार हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ देणार नाही, हे थेट आमचं असणारं आकलन आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढल्याचं दिसून येते. बीडमध्ये आपण पाहिलं तर संतोष देशमुख प्रकरण घडल्यापासून अनेक प्रकरणं समोर आले. आता नुकतंच एक वकील महिलेला मारहाण झाली. काय सांगाल एकंदरीत या गुन्हेगारीबद्दल?
बीड जिल्ह्यामध्ये आमची पदयात्रा झाली, दीर्घकाळ त्या जिल्ह्यात आम्ही होतो. सगळे जे मुद्दे आहेत, सगळे तिथलं जे एकंदर जो आरोप आहे, तिथलं जी वस्तुस्थिती आहे, याची पोटतिडकीने त्याची मांडणी केली. तिथे पोलिसिंगच नव्हतं आणि आता पोलिसांनी कुठेतरी सदरक्षणार्थ आणि खलनिग्रहणार्थ या स्वरूपामध्ये ते काम करावं ही अपेक्षा व्यक्त केली. यांनी पण मुख्यमंत्र्यांनी राणा भीमदेवी थाटामध्ये खूप मोठा आव आणून तिथे आता कोणालाही आम्ही ऐकणार नाही वगैरे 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 असं सगळं सांगितलं. आता सगळं ते फेल होताना दिसतंय. आणि या नुकत्याच झालेल्या मारहाणीच्या संदर्भात एवढंच म्हणेल की जनाची नाही तर मनाची तर बाळगा.
नुकतंच रणजित कासले, निलंबित पोलीस अधिकारी, त्यांनी धनंजय मुंडेवर गंभीर आरोप आरोप केलेले आहेत, याबद्दल काय सांगा?
गल्लीमध्ये कासलेंनी आरोप केला आहे, तर थेट आंतरराष्ट्रीय स्थळी तुलसी गबार्ड यांनी पण त्याला एक दुजोरा दिला आहे. घटना दोन वेगळ्या वेगळ्या जरी असतील तर तिथे सांगितलं गेलं की ई व्ही एम हॅक होतं आणि इथे तर थेट खात्यामध्ये ट्रान्झॅक्शन झाल्याचं पुरावे कासले यांनी दिलेले आहे. त्यामुळे डाल में कुछ काला है की पुरी डाल काली है हा एक संशय निर्माण झालेला आहे आणि याचं उत्तर, याचं चौकशी ही झाली पाहिजे. कारण लोकतंत्र, लोकशाही, निवडणूक पद्धती यासाठी फ्री अँड फेअर इलेक्शन हे सूत्र आपण वापरलेलं आहे. आता तीच जर कॅप्चर होत असेल तर देशात देश अराजकतेच्या दिशेने गेल्याशिवाय राहणार नाही. याची ताबडतोबीनं सीबीआयकडून चौकशी व्हावी. सरकार यामध्ये काहीही बोलायला तयार नाही, हा पूर्व अनुभव आहे आणि त्या पूर्व अनुभव असताना या संदर्भात सीबीआयची लवकर चौकशी लावावी आणि सुप्रीम कोर्टाने या अतिगंभीर विषयाला सुमोटो याला नॉलेजमध्ये घेऊन या संदर्भात एक एस आय टी गठीत करावी ही आमची मागणी आहे.
खूप खूप धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आमच्या असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी NavaRashtra YouTube channel subscribe करा करा आणि फेसबुक पेज लाईक करायला विसरू नका. नमस्कार.